मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षामध्ये कोणत्या राशींना साडेसाती असणार आहे, कोणत्या राशींनी साडेसातीसाठी काय उपाय करायला हवेत हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, साडेसाती हा शब्द ऐकून बहुतेकांची पाचावर धारण बसते. आता आपल्या आयुष्यात काहीतरी विपरीत घडणार, मातृवियोग होणार, नोकरी जाणार, पुत्रशोक होणार, अपघात घडणार अशा काल्पनिक भीतीने सामान्य माणूस सोडाच, पण मोठे मोठे विद्वानही हैराण होतात. पण मंडळी, साडेसाती सगळ्यांनाच त्रासदायक होते असं अजिबात नसतं. अनेकांची साडेसाती येऊनही जाते, त्यांना कळतही नाही की त्यांच्या आयुष्यात साडेसाती आली होती. इतकं आयुष्य व्यवस्थित चाललेलं असतं. पण मग नक्की साडेसातीत त्रास कुणाला होतो? त्याचबरोबर साडेसातीत होणाऱ्या त्रासावर उपाय काय आहेत, उपाय कसे करावेत आणि साडेसाती आपल्या आयुष्यात काही चांगले बदलही घडवून आणते, ते कोणते असतात, हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट, दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या वर्षामध्ये साडेसाती कोणत्या राशींना असणार आहे? अर्थात दोन हजार तेवीस मध्ये ज्या तीन राशींना साडेसाती होती त्याच तीन राशींना दोन हजार चोवीस मध्येही साडेसाती असणार आहे. याचं कारण शनी महाराज कुठलंही राशी परिवर्तन दोन हजार चोवीस मध्ये करणार नाहीयेत. त्यांनी दोन हजार तेवीस मध्येच राशी परिवर्तन केलं होतं आणि एका राशीमध्ये साधारणपणे शनी महाराज अडीच वर्ष असतात आणि त्यामुळे आता दोन हजार चोवीस मध्ये कुठल्याही प्रकारचं शनी महाराजांचं राशी परिवर्तन होणार नाही. त्यामुळे मकर रास, कुंभ रास आणि मीन रास या तीन राशींना दोन हजार तेवीस मध्ये साडेसाती होती, तीच आता दोन हजार चोवीस मध्येही कंटिन्यू होणार आहे. फक्त फरक एवढाच आपण म्हणू शकतो की आपल्या साडेसातीच्या साडेसात वर्षांमधलं आणखीन एक वर्ष कमी झालं. साडेसाती म्हणजे काय, तर शनी महाराज एका राशीमध्ये अडीच वर्ष असतात आणि ज्या राशीत शनी महाराज आहेत त्या राशीला, तसंच त्याच्या पुढच्या राशीला आणि त्या राशीच्या मागच्या राशीला अशा तीन राशींना साडेसाती असते. म्हणजे आता शनी महाराज आहेत कुंभ राशीमध्ये, दोन हजार तेवीस मध्ये शनी महाराज कुंभ राशीत आले होते आणि तेव्हा कुंभ राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा चालू झाला होता. मकर राशीचा साडेसातीचा शेवटचा तिसरा टप्पा चालू झाला होता आणि मीन राशीला साडेसाती सुरू झाली होती. ही परिस्थिती जैसे थे असणारे दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा. फक्त जरा समाधानाची बाब आपण अशी म्हणू शकतो की मकर राशीची जी साडेसाती आहे ती दोन हजार पंचवीस मध्ये संपणार आहे. मकर राशीच्या लोकांनी इतके मेसेज करून विचारले की आमची साडेसाती कधी संपणार आहे, कधी संपणार आहे, तर तुमची साडेसाती दोन हजार पंचवीसच्या मार्चमध्ये संपणार आहे, कारण तेव्हा शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत. पण आता बोलूया की आता यावर्षी सुद्धा या मकर, कुंभ आणि मीन राशीला साडेसाती आहे, तर त्यांनी काय उपाय करायला हवेत. जर तुम्हाला खरंच तुमच्या आयुष्यात काही त्रास जाणवत असेल तरच तुम्ही उपाय करायला हवा. जर तुम्हाला काहीच त्रास जाणवत नसेल, साडेसाती चालू आहे हे तुम्हाला मी सांगितल्यानंतर कळालं असेल, इतकं तुमचं आयुष्य व्यवस्थित चाललेलं असेल, तर जसं आयुष्य चाललंय तसं चालू द्या. साधना उपासना जशी करताय तशी करत राहा. पण खरंच त्रास होतोय, खरंच अडचणी येत आहेत, तर मात्र तुम्ही काही उपाय करायला हवे. ते उपाय कोणते आहेत ते आपण आता बघूया.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या राशींची साडेसाती चालू आहे त्यांनी एका गोष्टीचं भान ठेवणं आवश्यक आहे, ते म्हणजे की तुमच्या हातून ज्येष्ठांचा, घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा शेजारी पाजारी असतील, कुठल्याही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान होता कामा नये. कारण शनी महाराजांना ज्येष्ठांचा अपमान केलेला, अनादर केलेला आवडत नाही. म्हणूनच तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील असतील किंवा ज्येष्ठ व्यक्ती असतील, आजी आजोबा असतील, अशा सगळ्या ज्येष्ठ व्यक्ती ज्या समाजामध्ये आहेत त्यांचा अपमान तुमच्याकडनं होता कामा नये. त्यांची सेवा जर तुम्ही केली तर ती तुमच्या साडेसातीमध्ये कामीच येईल. साडेसातीमध्ये त्यांच्या सेवेने तुम्हाला लाभच मिळेल. म्हणून या गोष्टीचं भान ठेवा की तुमच्या घरातल्या ज्येष्ठांचा अनादर होणार नाही. खरं तर तो कुणीच आणि कधीच करू नये, पण ज्यांची साडेसाती चालू आहे त्यांनी मात्र या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर साडेसाती सुरू असताना आपल्या इष्टदेवतेचा जप रोज करणं लाभदायक ठरतं. म्हणजे जी कुठली तुमची इष्टदेवता आहे त्यांचा जप तुम्ही न चुकता रोज करा. जर तुम्ही आधीच तो करत असाल तर त्यात खंड पडू देऊ नका. तो जप केल्यामुळे सुद्धा साडेसातीमध्ये तुम्हाला दिलासा मिळतो. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनी महाराज हे न्यायप्रिय आहेत, न्यायदेवता आहेत. शनी महाराज कर्माचं फळ देतात. मग आपली कर्म चांगली असतील तर चांगलं फळ मिळतं, आपली कर्म जर वाईट असतील तर मग आपल्या आयुष्यात अडचणी आणि समस्या येतात. म्हणूनच शनी महाराजांना प्रसन्न करण्याचा उपाय असतो की गोरगरिबांना दानधर्म करणं. दानधर्म केल्याने शनी महाराज प्रसन्न होतात. नुसताच दानधर्म नाही तर तुम्ही जर तुमच्या या साडेसातीच्या काळामध्ये ज्येष्ठांची सेवा केली, त्याचबरोबर गोरगरीब अपंग व्यक्तींची सेवा केलीत तर त्यामुळे सुद्धा शनी महाराज प्रसन्न होतात. खरं तर प्रत्येकानेच आपल्या आयुष्यातला काही भाग, काही वेळ ज्येष्ठांची सेवा करण्यासाठी, समाजातल्या दुर्बल घटकांची सेवा करण्यासाठी काढायला हवा. कारण शनी महाराजांना प्रसन्न करण्याचा हा अगदी प्रभावी उपाय आहे. स्तोत्र मंत्र तर तुम्ही म्हणाच, त्याने तर तुमच्यावर शनी महाराजांची कृपा होतेच, पण जर तुम्हाला खरोखरच शनी महाराजांच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर समाजकार्य हा सगळ्यात मोठा उपाय आहे. गरजू व्यक्तींची मदत करणं, गोरगरिबांचा आधार बनणं, अपंग व्यक्तींची सेवा करणं, आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींची सेवा करणं, घरात कोणी ज्येष्ठ व्यक्ती नसतील तर वृद्धाश्रमात जाऊन ज्येष्ठ व्यक्तींची सेवा करणं, तिथे दानधर्म करणं, या गोष्टी शनी महाराजांचा त्रास कमी करतात. ज्यांना असं वाटतंय की शनी महादशा चालू आहे किंवा शनी दोषामुळे काही अडचणी आयुष्यामध्ये येत आहेत, त्यांनी या गोष्टीची काळजी अवश्य घ्यावी. जसं जमेल तसा गोरगरिबांना दानधर्म करावा, जशी जमेल तशी ज्येष्ठांची सेवा करावी आणि अपंग व्यक्तींचा सुद्धा आधार बनावं. त्यामुळे शनी महाराज प्रसन्न होतात, यात काही शंकाच नाही.
आता जे उपाय तुम्ही घरात बसून करायचे आहेत, जे स्तोत्रमंत्र आहेत त्याबद्दल बोलूया. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांना साडेसाती चालू आहे, अर्थात मकर, कुंभ आणि मीन या राशींना जर काही त्रास होत असेल तर त्यांनी मारुती स्तोत्राचं रोज पठण करावं. त्याचबरोबर जर तुम्हाला शनी स्तोत्राचं पठण करता येत असेल तर शनी स्तोत्र, दशरथ कृत शनी स्तोत्राचं पठणही तुम्ही करू शकता. दर शनिवारी शनी स्तोत्राचं पठण करावं किंवा रोज मारुती स्तोत्राचं पठण न चुकता करावं. शनिवारी शनी महाराजांचं आणि मारुती रायाचं दर्शन घ्यावं आणि कुठल्याही प्रकारची भीती मनात बाळगू नये. लक्षात घ्या, साडेसाती आपल्या आयुष्यात येते ती एक प्रकारे आपली शुद्धी करण्यासाठी येते. आपली जी वाईट कर्म असतात त्या वाईट कर्मांचं फळ या साडेसातीमध्ये आपल्याला मिळत असतं असं म्हणतात. आणि त्यामुळेच साडेसातीमध्ये आपण जेवढं चांगलं कर्म करता येईल तेवढं करावं. साडेसातीमध्ये घाबरून न जाता आत्मचिंतन करावं. आपल्या आयुष्यात चांगल्या वाईट ज्या घटना घडतायत त्या सगळ्याचा सारासार विचार करावा. थोडंसं आयुष्यामध्ये थांबावं आणि आयुष्यात मोठं ध्येय, मोठं उद्दिष्ट ठेवावं आणि त्या दृष्टीने वाटचाल करावी. साडेसाती ज्या चांगल्या गोष्टी माणसाला देऊन जाते त्यामध्ये आपलं कोण परकं कोण याची ओळख माणसाला साडेसातीतच होते असं म्हणतात. त्याचबरोबर पैशाने सुख नाहीये हे सुद्धा साडेसातीतच कळतं असंही म्हणतात. कारण साडेसातीमध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण होतात आणि तेव्हा कळतं की आपलं आरोग्य, आपलं शरीर चांगलं ठेवणं किती आवश्यक आहे, त्यासाठी सुद्धा वेळ देणं किती आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने माणूस काम करायला लागतो. म्हणजेच आभासी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमधला फोलपणा साडेसातीमध्ये कळतो आणि माणूस सजग होऊन आयुष्याकडे बघायला लागतो. सकारात्मकतेने जर तुम्ही प्रत्येक गोष्ट घेतलीत आयुष्यातली तर ती तुम्हाला काही ना काहीतरी शिकवून जाते. साडेसाती एका कडू औषधासारखी असते जी तुम्हाला जीवनदान देते असं आपण म्हणू शकतो. जसं औषध कडू असतं पण त्यामुळे तुमचा आजार बरा होतो, तशीच साडेसाती आयुष्यात येते कडू औषधाप्रमाणे. पण जर या साडेसातीत आपण विचार सकारात्मक ठेवलेत तर मात्र आपलं जीवन सुधारतं, आपला आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. मग या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे, तुमचं मत काय आहे, कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.